नमस्कार, Campuskatta dot कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा येथे राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून छत्तीसगडच्या राज्यपाल सुश्री अनुसुईया उईके यां यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी स्वराज्य, सुराज्य आणि स्वबोधाचा गांधी मार्ग या विषयावर त्यांनी आयोजित या राष्ट्रीय चर्चासत्रात सहभागी झाल्या होत्या. यावेळी वर्धा येथील खासदार रामदास तडस, त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य डॉक्टर रामदास आंबटकर हेही उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर उत्कृष्टता केंद्र याचंही उद्घाटन यावेळी करण्यात आलं. या चर्चासत्रानंतर राज्यपाल गांधी राज्यपालांनी गांधी हिल्स इथे दीप लावून दीपोत्सवाचे उद्घाटन या निमित्तानं केण्यात करण्यात आलं. राज्यपाल अनुसुईया उईके यांनी या चर्चासत्रादरम्यान सांगितलं की राष्ट्र उभारणीत महात्मा गांधी यांचं योगदान हे खूप मोलाचं राहिलेलं आहे आणि त्यांचा विचारांचा अवलंब करत देश हा विश्वगुरू होण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि हिंदी विद्यापीठाने गांधीजींचे कार्य आणि विचार रुजवण्यासाठी केलेला संकल्प हा अद्वितीय आहे. भाषा संस्कृतीच्या विस्तारासाठी विद्यापीठाच्या जे योगदान आहे हे समाजातून प्रतिबिंबित होत आहे. यावेळेस विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर माफ करा प्रो प्रोफेसर रजनीश कुमार शुक्ल यांनी म्हणा सांगितलं की देश आणि जगातील कठीण प्रश्नांचे उत्तर हे गांधी मार्गात आहे. दानवी सभ्यतेचा सामना करण्यासाठी गांधीजींनी मानवीय मानवीय सभ्यता स्वीकारायला हवी असे आव्हानही गांधी गांधीजींच्या जी मानवी सभ्यता आहे ती स्वीकारून नागरिकांनी जास्तीत जास्त अहिंसेचा मार्ग हा निवडायला हवा असंही त्यांनी यावेळी सांगितलं. याचबरोबर दीपोत्सव जो कार्यक्रम आहे तो गेल्या तीन वर्षापासून विद्यापीठात साजरा करण्यात येतो. प्रयागराज, कोलकाता, रिद्धपूर या तीन केंद्रांसह विद्यापीठातील पंचवीस तर शहरातील पस्तीस ठिकाणी नागरिकांच्या माध्यमातून दीपोत्सव हा साजरा करण्यात येत असतो. पुढील वर्षी किमान तो दहा विद्यापीठापर्यंत दीपोत्सव साजरा करण्याचा मानस त्यांनी यावेळी बोलून दाखवला. यावेळी खासदार रामदास तडस यांनी महात्मा गांधी यांच्या कार्याचा आढावा घेत दीपोत्सवाच्या माध्यमातून भारतात गांधी व व त्यांचा दृष्टिकोनाचा विचार जो आहे त्याचा विस्तार झाला आहे आणि यामुळे जे वर्ध्याचं जे विद्यापीठ आहे आपलं तर त्याचं नाव लौकिक होत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
या यावेळी हिंदी पखवाडा निमित्त विविध पुरस्काराचे वितरण राज्यपाल अनुसया उईके यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प- छायाचित्रांना फुलं व माला अर्पण करण्यात आल्या होत्या. यावेळी कार्यक्रमाचे संचलन डॉक्टर जयंत उपाध्याय यांनी केले, तर अभय आभार प्रदर्शन हे कुलसचिव कादर नवाज खान यांनी मानले. या प्रसंगी विद्यार्थी व प्राध्यापक वर्ग तसेच विद्या नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तरी शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या सोशल मीडियाच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यांना फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.